नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत अगदी 2 ते 3 महिने खराब न होणारी लसणाची चटणी. आणि चटणी बघितलात का, कलर बघून घ्या, वाव, खूप मस्त अशी झालेली आहे, अगदी दाणेदार झालेली आहे. अगदी तुम्ही चपाती भाकरी कशासोबत जरी खालात ना, एक नंबर चवीला लागते. अगदी मुलांना चपातीसोबत गुंडाळी करून दिलात तरी ते सुद्धा आवडीने खातात. इतकी छान ही लसणाची चटणी लागते. अगदी पारंपरिक पद्धतीमध्ये केलेले आहे, ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही, सहज कोणीही करू शकेल. इतकी छान चवदार अशी आपली लसणाची चटणी तयार आहे. चला मग ही कशी बनवायची ते पाहूया आपण. तर सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवून गॅस चालू करायचा आहे आपल्याला. तर आपली कढई तापली की मग आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत. तर इथं मी एक छोटी वाटी इतके शेंगदाणे घेतलेत. आता तुम्हाला लसणाची चटणी जेवढी करायची आहे ना तेवढे तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. गॅस हा मध्यम ठेवायचा आहे आणि शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवरती शेंगदाणे लगेच भाजले जातील पण आतमधून कच्चापणा राहील कायम, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे गॅस हा मध्यम किंवा लोच ठेवायचा आहे आणि छान खरपूस असे आपल्याला शेंगदाणे भाजायचे, तरच आपली ही लसणाची चटणी छान चवदार अशी बनते. मग आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तर तेल तर आपल्या तेलाच्या किटलीमध्ये जो चमचा असतो ना तो अर्धा चमचा इतकंच तेल घातलेलं आहे, म्हणजे पोहे खायचे 4 चमचे, तेलसुद्धा जास्त घालायचं नाही. नंतर अर्धी वाटी इतके लसणाच्या पाकळ्या घातल्यात, पण ह्या लसणाच्या पाकळ्याच्या वरची साल आहेत ती काढायची नाही. ती सालं पोषक असल्यामुळे आपण खाल्ली तर पोषक घटक मिळतात, त्याच्यामुळे काढण्याची काहीच गरज नाही, सालासकट आपल्याला घालायची आहे. तर लसूण घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे, कारण चुरचुरीत असा लसूण होतो, त्याच्यामुळे परतून घ्यायचा. लसूणसुद्धा छान भाजून झाला, मग ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं खोबरं. तर मी जेवढं शेंगदाणे घेतलं होतं तेवढंच खोबरं घातलं होतं, तर तुम्ही त्याच्या निम्मं घेतलात तरीसुद्धा चालेल. आता खोबरं घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजून घेणं सगळे जिन्नस खूप महत्त्वाचं आहे. खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे आणि कुठेही गॅस फास्ट ठेवायचं नाही. मध्य आचेवरती छान असं आपल्याला सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. छान सगळे भाजले जातील चुरचुरीत आणि चवदार अशी आपली चटणी बनेल. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे ते म्हणजे तीळ. तर 1 चमचा तीळ आणि पाव चमचा इतके जिरे घातलेले आहेत. जिरे थोडेच घालायचे, नाहीतर चटणीमध्ये वेगळाच फ्लेवर येतो, त्याच्यामुळे जिरे थोडेच घालायचे. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला सगळं परत 1 ते 2 मिनटं छान असे भाजून घ्यायचे आहेत. छान कलर येऊसपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटत असेल कलर आलेला आहे, पण नाही, आपण आणखीन छान असं परतून घेणार आहोत. पण ह्याला एकट्याला सोडायचं नाही, सतत हलवत राहायचं, म्हणजे हे सगळीकडं छान असे चुरचुरीत हे भाजले जातील. तर तुम्हाला हवं असेल तर अगोदर शेंगदाणे भाजून ह्याच्यावरचे सालं काढून वापरलात तरीसुद्धा चालेल, पण सालंसुद्धा आपल्याला काढायचे नाहीत, कारण ते सुद्धा पोषक आहेत. ही चटणी जास्त प्रमाणात म्हणलात तर कर्नाटकमध्ये केली जाते आणि ते माझं सासर आहे जिथे इथे चटणी जास्त केली जाते आणि ती मला खूप आवडते, ती म्हणजे बाजरीची, ज्वारीची ह्या भाकरीसोबत खाण्यासाठी.
तर बघा, छान खरपूस अशी भाजून घेतलेला आहे. गॅस बंद केला आणि कलर बघा, छान असा तांबूस कलर आलेला आहे. हे कुठेही करपलेलं नाही आणि आपल्याला करपून घ्यायचं नाही, नाहीतर कडवट असा वास येतो. तर आता गरम असतानाच आपल्याला ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर इथं मी काश्मीरी मिरची पावडर पाव चमच घालते, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घातले, जेणेकरून कलर छान येतो. आता तुम्हाला हवं असेल तर ही चटणी तिखट हवी असेल तर घरातलं थोडंसं लाल तिखट घाला. पण ही चटणी मी मुलांना पण देते, असं चपातीला लावून गुंडाळी करून ते आवडीने खातात, म्हणून इथे मी लाल तिखट घातलेलं नाही. सगळे जिन्नस मिक्स करून घेतलेत. आता आपल्याला एका ताटामध्ये काढायचे आहेत, म्हणजे हे लवकर थंड. गावाला आमच्या घरामध्ये जास्त प्रमाणात ही चटणी केली जाते, कायमस्वरूपी घरामध्ये असतेच असते, कारण शेतामध्ये किंवा दुपारच्या वेळेस असं घेऊन जायला चटणी जर असेल तर बरं पडतं, त्याच्यामुळे घरात असतेच असते. तर माझ्या सासूबाई चुलीवर छान हे सगळे जिन्नस खरपूस असे भाजून घेतात लोखंडी तव्यामध्ये आणि नंतर उखळामध्ये हे कुटून घेतात. इतकी चवीला भारी लागते, म्हणजे ह्याच्या पुढे सगळ्या भाज्या फिक्या आहेत म्हणायला हरकत नाही. तर सगळे जिन्नस इथं मी ताटामध्ये काढलेले आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. आता थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचे आहेत. आता आपण सिटीमध्ये राहत असल्यामुळे आपल्याकडे उखळ किंवा खलबत्ता नाही आहे, त्याच्यामुळे इथं मिक्सरला मी वाटून घेत आहे. तुमच्याकडे जर वरवंटा, पाटा किंवा खलबत्ता ह्यातलं काही जरी असेल त्याच्यावर तुम्ही कुटून घेतलात, एक नंबर चवीला भारी लागते, कारण ह्यातलं तेल बाहेर निघतं, खूप छान अशी चवीला लागते. त्याच्यामुळे शक्यतो करून तुम्ही पाट्यावर किंवा खलबत्त्यावरच ठेचून घ्या. तर आत्ता इथं माझ्याकडे काहीच नसल्यामुळे मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहे आणि मिक्सरला बघा कसं फिरवून घेतलं, एकदम बारीक वाटलेलं नाही, पाणी न घालता भरड असंच वाटलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर आता इथं आपली चटणी वाटून झाले. आता आपण एका डिशमध्ये काढूया आणि बघा छान दाणेदार अशी वाटली गेलेली आहे. ह्यातलं तेल सेपरेट झालेलं आहे. तर बघू शकता छान ओलसर अशी आपली चटणी झालेली आहे. चपातीला लावून मुलांना जरी गुंडाळी करून दिलात तरी ते सुद्धा आवडीने खातात आणि चवीला म्हणाल तर एक नंबर अशी लागते. चटणीचा कलर बघून घ्या, एक नंबर आलेला आहे, मस्त असा आलेला आहे. आणि जेवणाच्या ताटामध्ये एक चमचा ही जर चटणी असेल तर दोन घास जास्तच जातील. अगदी तोंडाला चव येणारी अशी ही आपली खमंग लसणाची चटणी तयार आहे. तर अगदी एखाद्या सुक्या भरणीमध्ये तुम्ही भरून ठेवलात तर 2 ते 3 महिने हे चटणीला अजिबात काहीच होत नाही, खराब होत नाही किंवा वाससुद्धा येत नाही, कारण आपण सगळे जिन्नस छान खरपूस चुरचुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहे, त्यामुळे ती लवकर खराब होत नाही. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही खाऊ शकता, चपाती भाकरी त्याच्यासोबत एक नंबर असे लागते. मग आजची तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला की नाही, केला असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला असेच पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपल्या रेसिपी करून पाहतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.